माझं नाव धनाजी फडतरे, महाराष्ट्र केसरी. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारला महाराष्ट्र झालो. कुस्तीची आवड म्हणजे आमचे पैलवान मोठे शिवाजी नाना फडतरे चुलते मोठे पैलवान होते. नंतर चुलत भाऊ आमचे संभाजी वामन फडतरे हे मोठे पैलवान होते. त्यांच्यामुळे आम्हाला घरातनच वारसा मिळाला. आम्ही गावातल्याच तालमी जायचो. प्रत्येक वेळेला आम्ही गावात जवळजवळ दहा वर्ष सराव सराव केला लहानपणापासून, पहिलीपासून दहा दहावीपर्यंत. असंच करत करत आम्ही सातारला गेलो. सातारमध्ये मोठे पैलवान भेटले, तिथंच आमचा सराव चांगला झाला. शेतीतनं काय मिळत नव्हतं, पाणी नव्हतं, पाण्याची सुविधा नव्हती. दुष्काळी भाग आमचा खटाव मान. त्यातनं पैलवान होणं सोपं नाही. कलेक्टर होईल, इंजिनियर होईल, वकील होईल, पण पैलवान होणं सोपं नाही. तर म्हणजे सातारा जिल्ह्यातूनच महाराष्ट्र केसरी सामनं एकोणीसशे बासष्ट साली चालू झालं आणि मामासाहेब मोहोळ आणि पवार साहेबांनी यांच्यामुळेच आज कुस्ती वाढली, आज भारताच्या बाहेर गेली. ऑलिम्पिक वीर आमचे खाशाबा जाधव हे ऑलिम्पिक वीर यांनी पदक आणलं. फार मोठा साताऱ्यातलं योगदान आहे कुस्तीचं. कर्जत जामखेडला जी कुस्तीचं मैदान होणार महाराष्ट्र केसरी, त्यासाठी आम्ही येणार आहे. प्रेक्षकांना यावे अशी माझी विनंती आहे.